बाळासाहेबांच्या कणखर हिंदुत्व, स्पष्टवक्तेपणा आणि कडक स्वभावानं महाराष्ट्राच्या राजकारणाला नवा आयाम मिळाला असला तरीही बाळासाहेबांच्या या स्वभाव गुणांमुळे ते अनेकांच्या हिटलिस्टवर आले होते. त्यांची हिंदुत्वाची भूमिका अनेकांच्या मनात घर करणारी तर काहींच्या मनात धडकी भरवणारी होती. पण या सगळ्यांमध्ये असे अनेक प्रसंग आले जे त्यांच्या जीवावर बेतू शकत होते. त्यातलाच असा एक प्रसंग ज्यामध्ये फक्त बाळासाहेबच नाही तर सगळ्या मातोश्रीवर मोठं संकट निर्माण झालं होतं. पण ते संकट त्यांच्या कणखर शिवसैनिकांमुळे आणि शरद पवारांच्या मित्रत्वामुळे टिकलं नाही. नेमकं ते संकट कोणतं होतं, असं काय झालं होतं की तातडीनं सगळ्यांना मातोश्री सोडावी लागली? आता हे नेमकं प्रकरण काय होतं ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. शरद पवार हे बाळासाहेबांचे राजकीय शत्रू जरी असले तरी शरद पवार आणि balasaheb thackeray यांच्या मैत्रीचे अनेक किस्से अमर झालेत. त्यातलाच हाही एक महत्त्वाचा किस्सा आहे. झालं असं होतं की गुप्तहेरांकडून शरद पवारांना एक धक्कादायक बातमी मिळाली. ही बातमी होती मातोश्रीवर बॉम्ब हल्ला होणार असल्याची. मातोश्रीवर बॉम्ब हल्ला करण्याचा कट शिजत होता. विशेष म्हणजे हा कट पूर्णत्वास नेणारे अतिरेकी मुंबईत पोहोचले देखील आहेत असं शरद पवारांना कळालं. पण शरद पवारांना यापेक्षाही मोठी काळजी होती ती वेगळ्याच गोष्टीची, कारण या कटामध्ये दुसरं तिसरं कोणी नाही तर घरातलेच म्हणजे मातोश्रीच्या आतले घरभेदी होते असं त्यांना समजलं. त्यातल्या त्यात पोलीस खात्यातले देखील काही कर्मचारी, गृह खात्यातले काही जण यात सहभागी असल्याची शक्यता होती आणि दोनच दिवसात हल्ला होणार असल्याचं देखील त्यांना समजलं. आता अर्थातच त्यामुळे ही बातमी कोणापुढेही सांगण्याची रिस्क शरद पवार घेणार नव्हते. त्यांनी या संदर्भात uddhav thackeray यांना सावध करून सावधगिरीचा सल्ला दिला आणि ठाकरे कुटुंबाव्यतिरिक्त ही बातमी कोणालाही कळता कामा नये हे सांगायला शरद पवार विसरले नाही. अर्थात ही बातमी उद्धव ठाकरेंना सुन्न करणारी होती. आता नेमकं काय करावं याबाबत अनेक प्रश्न त्यांच्या पुढे उभे राहिले. त्यांनी वेळेचं भान ठेवत बाळासाहेबांशी चर्चा केली. त्या चर्चेतून ठाकरे परिवारातल्या प्रत्येक सदस्याला सुरक्षित ठिकाणी घेऊन जायचं आणि मातोश्रीपासून काही दिवस दूर ठेवायचं ठरलं. विशेष म्हणजे कोण कुठे असणार आहे याची एकमेकांनाही कल्पना द्यायची नाही असंही ठरलं. अर्थात ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी बाळासाहेब, मीनाताई आणि त्यांचे विश्वासू सेवक थापा यांच्यासोबत बाळासाहेब आपल्या पजेरो गाडीने ते Lonavala कडे निघाले. पण Lonavala ला जायच्या आधी बाळासाहेबांनी आपल्या एका बेधडक आणि कणखर शिवसैनिकाला मातोश्रीवर बोलावलं. त्या शिवसैनिकाचं नाव होतं narayan rane. त्यांनी नारायण राणेला विचारलं की उद्या काय करतोयस, कुठे जाणार आहेस? अर्थात तुझं काही नियोजन नसेल तर तुझा उद्या सगळा फौज फाटा घेऊन मातोश्रीवर ये. आपल्याला कुठेतरी जायचंय, पण कुठं जायचं ते मी तुला उद्या सकाळी सांगेल. माझ्या गाडी मागे यायचं, काहीही विचारायचं नाही असं त्यांनी नारायण राणेंना सांगितलं. अर्थात नारायण राणेंनी कोणतेही प्रश्न न करता होकार दिला. दुसऱ्या दिवशी narayan rane आपले माणसं घेऊन मातोश्रीला पोहोचले.
मातोश्रीला पोहोचल्यानंतर बाळासाहेबांची गाडी कलानगरातून बाहेर पडली. तिथून ती सरळ Lonavala च्या दिशेने निघाले आणि थेट Lonavala तल्या एका बंगल्याजवळ येऊन थांबले. तिथे गेल्यावर दिसलं की त्या बंगल्याच्या परिसरात पोलिसांचा मोठा बंदोबस्त लागलाय. साहेब त्या बंगल्यात थांबले. त्या बंगल्याच्या अगदी समोरच एक दुसरा बंगला होता. तिथं सोबत असलेल्या शिवसैनिकांसाठी आणि पोलिसांसाठी राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. डिसेंबर महिना संपत आला होता. थंडीचे दिवस होते. बाळासाहेबांनी नारायण राणेंना बोलावून घेतलं आणि एकंदरीत व्यवस्था कशी झाली आहे वगैरे सगळी विचारपूस केली. अर्थातच narayan rane यांना एकंदरीत सगळ्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात आलं होतं. आता शिवसैनिकांसाठी दिलेल्या बंगल्यात narayan rane थांबले नाही. त्यांनी बाळासाहेब थांबलेल्या बंगल्याच्या पुढेच आपलं ठाण मांडलं. रात्री साधारण 2 वाजेच्या आसपास मीनाताई गॅलरीत आल्या. त्यांनी पाहिलं की 4 जण गाडीमध्ये बंगल्याच्या समोरच बसलेले. गाडीच्या बाहेर शेकोटी पेटवलेली होती. अर्थात त्यांनी ओळखलं की त्यामध्ये narayan rane पण आहेत. त्यांनी गॅलरीतूनच विचारलं, काय राणे, झोप येत नाहीये का? राणे यांनी सांगितलं, नाही, आम्ही जागरण करणार आहोत. त्यानंतर चहा वगैरे पाहिजे का असंही मीनाताईंनी विचारलं. त्यानंतर बाळासाहेब देखील बाहेर आले. त्यांनीही विचारपूस केली. नंतर ते आत गेले. हल्ला करणारे मारेकरी कधी घात करतील सांगता येत नाही. जे सुरक्षा रक्षक होते त्यांच्यावर narayan raneंचा भरोसा नव्हता. रात्रीतून कोणताही घातपात होऊ नये म्हणून narayan rane आपल्या सहकाऱ्यांसोबत रात्रभर त्या बंगल्यापुढे पहारा देत होते. ही सगळी रात्र अगदी सावधगिरीनं डोळ्यात तेल घालून बाळासाहेबांची त्यांनी सुरक्षा केली. तिथे आसपास अतिरेकी पोहोचले होते का, त्यांचा कट पूर्ण होणार होता का, याची काही कल्पना नसली तरीही त्या रात्री narayan rane यांनी आपल्या जीवावर उदार होऊन बाळासाहेबांचं ज्या पद्धतीनं संरक्षण केलं ते अनेक शिवसैनिकांसाठी प्रेरणादायी ठरलं. त्यामुळे ठाकरे परिवारावर आलेलं हे मोठं संकट टळलं. त्यांच्यानंतर राजकारणात balasaheb thackeray एक धगधगती मशाल ठरले. आता हा किस्सा तुम्हाला कसा वाटला आणि असेच काही किस्से तुम्हाला माहिती असेल तर तेही देखील आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.